हाय हॅलो नमस्कार, मी काजल पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करते आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, हा boat neck princess cut blouse आहे. तर ह्याचं मी आधीच फिनिशिंग गळ्याचं करून घेतलं होतं, तर त्यासाठीच मी पहिल्यांदा मधून कट नाही करत हूक पट्टी किंवा साठी लूक किंवा लूक पट्टीसाठी. तर ब्लाऊजचं पूर्ण फिनिशिंग झाल्यानंतर मग मी आता मधून कट केलेलं आहे. तर आता हे व्यवस्थित कट झालेलं आहे दोन्ही भागाचं. तर मधून कसं कट करायचं काय नाही, फक्त मधून कैची लावून अगदी अंतर घेऊन कट करायचं. तर आता बघा, ह्या मी दोन तीन पट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. तर आता हे किती मापाच्या आहेत ते पहिल्यांदा बघा. तर हूक पट्टीसाठी किंवा लूक पट्टीसाठी अडीच इंच मापाच्या पट्ट्या काढायच्या. आता लांबी आता तुमच्या कुठे किती हूक पट्टीची लांबी आहे त्याच्यावरती, पण रुंदीला अडीच इंच रुंदीच्या पट्ट्या घ्यायच्या. जास्तीत जास्त तुम्ही तीन इंच घेऊ शकता, पण अडीचच्या खाली नाही घेऊ शकत. अडीच इंचाच्या वर पट्टी तुम्हाला केवढी मोठी घ्यायची आहे तेवढी घ्या, तीन इंचापर्यंत. तर आता थोडा कपडा कमी पडत होता म्हणून मी जॉईंट दिले एका पट्टीला आणि जे काही एक्स्ट्रा आहे ते कट केलं. तर जे काही वरती असेल ना ते कट करायचं, म्हणजे फिनिशिंगला काही प्रॉब्लेम येत नाही. तर आता अशा दोन पट्ट्या मी कट केल्या. तर बघा, आता हे मधून फोल्ड केली, ठीक आहे, मधून फोल्ड केली आणि आपला आता हूक पट्टीचा मी भाग घेतलेला आहे. तर बघा, असं फोल्ड करायचं आणि मग आपल्या कपड्याच्या सेंटरला वरच्या गळ्याच्या साईडला ठेवून द्यायचं. पाऊण इंचावरती आपल्याला शिलाई द्यायची आहे, पाऊणपेक्षा जास्त अंतर सोडायचं नाही. पाऊण इंच शिलाई देत देत असं पकडत पकडत टिप देऊन घ्यायची. तर ही पद्धत खूप छान आणि सोपी आहे. जी एका साईडनं आपण पुन्हा टिप द्या पुन्हा हे करा ते ह्याच्यामध्ये नाही बसत. तर सगळ्यात शेवटी लॉक करायचं आणि सगळ्यात शेवटीसुद्धा फोल्ड केला आहे कपडा, ते सांगायचं राहिलं. तर त्यानंतर याला दाब शिलाई द्यायची. दाब शिलाई महत्त्वाची किंवा दाब टीप खूप महत्त्वाची. दाब टीप महत्त्वाची आहे कारण की त्यावरच आपलं फिनिशिंग डिपेंड असतं. तर आता दाब टीप दिली, त्यानंतर काय करायचं, आतल्या साईडला फोल्ड करायचं. दाब टीप दिल्यानंतर ते इझिली फोल्ड होतं. त्यानंतर एक कडेकडेने शिलाई घ्यायची, कडेकडेने व्यवस्थित एक शिलाई द्यायची. तर थोडा कपडा सांभाळत व्यवस्थित आपलं कपडा आहे का चेक करत करत शिलाई द्यायची. सुरुवातीला सुरुवातीला तर खूप हळू करायचं ही कामं, नंतर जसं जमेल तसं फास्ट होतंच. त्यानंतर थोडं अंतर देऊन अजून एक शिलाई द्यायची, कारण आपल्याला जी पट्टी आहे ती पॅक करायची असते, त्यामुळे अजून एक शिलाई दिली. तर बघा, इथं हूक पट्टी लावून तयार आहे. तर ही हुकाची पट्टी आहे, इथे आपल्याला हूक लावायचे असतात, ठीक आहे. तर मी अडीच इंचाची घेतलेली, त्यामुळे थोडीशी मला नॉर्मल छोटी वाटली, पण तुम्ही तीन इंचाच्या खाली आणि अडीच इंचाच्या वरती म्हणजे पावणे तीन इंच किंवा तीन इंच पट्टी घ्या, किंवा अडीच घेतली तरी काही प्रॉब्लेम नाही, मी तरी अडीचच घेते. तर आता बघा, लूप पट्टी लावण्यासाठी उलटा आहे ब्लाऊजचा जो काही भाग आहे तो उलटा केलेला आहे आणि त्याच प्रकारे पट्टी फोल्ड केली आणि पाव पाव इंचाचं मार्किंग ठेवून मार्जिन ठेवून मी व्यवस्थित टीप दिली.
तर बघा, एक गोष्ट लक्षात ठेवा, ब्लाऊज आहे तो उलटा आहे आणि सगळ्यात शेवटी पण फोल्ड कपडा केला आणि टिप दिली. त्यानंतर ह्याला उलटीच दाब शिलाई द्यायची आहे किंवा दाब टिप. उलटा आहे, अजूनही मी आपला जो काही ब्लाऊज आहे तो सरळ केलेला नाही आहे, उलटा आहे. त्यानंतर आता हा भाग आहे तो बघा, हे फोल्डिंग खूप गरजेचा, फोल्ड करायचा, उल वरच्या साईडला आत्ता घ्यायचा, दाब शिलाईनंतर ते वरच्या साईडला आपोआप येतं आणि मग कडेकडेने एक शिलाई द्यायची, दाब शिलाईच्या तिथेच कडेकडेने एक शिलाई देऊन घ्यायची. आणि सगळ्यात शेवटी लॉक करणं महत्त्वाचं, लॉक नाही केलं तर धागे निघतील. तर आता बघा, आता काय करायचं, जे काय कपडा आहे तो आतमध्ये घालून अजून एक थोडं एक पाव इंचाचं मार्किंग सोडून आपल्याला शिलाई देऊन घ्यायची. बघा अशा प्रकारे, म्हणजे दिसायला फिनिशिंगला पण छान दिसतं आणि आपले हूक असतात ना ते परफेक्ट बसतात. तर हे ब्लाऊजचा फिनिशिंग मी आधीच केलेला आहे. आता तुम्हाला याच्यावर लेस वगैरे लावायची असेल तर ते नंतर लावायची, लगेच लावायची गरज नाही. तर आता बघा, हूक लावण्यासाठी आपण मार्किंग करून घेऊया. तर पहिल्यांदा ब्लाऊजची पूर्ण कड घ्यायची, मध्ये फोल्ड करायचं, दोन्हीचं सेंटर काढायचं. ठीक आहे, बघा अशा प्रकारे ठेवायचं आणि दोन्हीचा सेंटर काढायचा, सेंटर पॉईंट, आणि त्या सेंटर पॉईंटवरती खडून एक मार्किंग करायची. ठीक आहे, आता इकडच्या भागाचा एक सेंटर पॉईंट काढायचा, इकडच्या भागाचा सेंटर पॉईंट काढून तिथे एक खडूने मार्किंग करायची आणि सगळ्यात शेवटी एक मार्किंग करायची. तर आता खाली जसं केलं तसंच वरच्या साईडला पण सेंटर काढायचा मधल्या भागाचा. ठीक आहे, आणि जिथे सेंटर आला तिथे खडूने मार्किंग करायची आणि वरच्या साईडला एक मार्किंग करून घ्यायची. तर हे झाले आपल्याला Loop आपल्याला इथे तयार करायचे आहेत, ज्यामध्ये आपण हूक घालतो ते Loop. त्यानंतर बघा आता मशीनवरती कसं Loop तयार करायचे. तर सगळ्यात सुरुवातीला काय करायचं की खालचे जे पॉईंट आहे ना तो लॉक करायचा सगळ्यात सुरुवातीला आणि तिरकं धरायचं. बघा मी तिरका कपडा धरलेला आहे, आपल्याला Loop करण्यासाठी तिरकच धरावं लागतं कपडा. तर आता ह्या साईडला तिरका म्हणजे व्ही शेप द्यायचा असतो आपल्याला इथे Loop तयार करण्यासाठी. आता मार्किंग आपण केलेलंच आहे त्याच मार्किंगवरती, आणि इथे शिलाई जरा छोटी ठेवायची, आपण जी रेग्युलरची शिलाई वापरतो ना टीप, ती नाही वापरायची, थोडी छोटी शिलाई वापरायची, म्हणजे आपल्याला तिथं पुन्हा डबल डबल शिलाई करत बसावं लागत नाही. तर आता बघा, आणि प्रत्येक लूपला लॉक करायचं, म्हणजे किती पण त्या कस्टमरने किंवा स्वतः हूक लावायचा प्रयत्न करा, कधीच तुमची तिथं शिलाई उकचणार नाही किंवा काही फाटणार तुटणार नाही. त्यासाठी तिथं लॉक करत राहायचं, म्हणजे फिनिशिंगसुद्धा छान येतं आणि कस्टमर पण खूप होतात, खुश होतात की हा खूप छान केलं. तर बघा अशा प्रकारे व्ही शेप देत व्ही शेप देत आपल्याला हे कंप्लीट करून घ्यायचे आहेत Loop.
तर बघा व्यवस्थित असे. तर कोणत्याही ब्लाऊजला आता उंचीनुसार कमी जास्त हूक असतात, पण नॉर्मली रेग्युलर ब्लाऊजला पाचच हूक असतात. पाचच आपल्याला Loop आणि पाचच हूक लावायचे असतात. तर बघा व्ही शेप देत मी बराबर कंप्लीट करून घेत आहे इथं. तर आता सगळ्यात शेवटी सगळ्यात शेवटीसुद्धा तिरकसच धरायचा आहे, व्ही शेप द्यायचा आहे आणि मग फायनली आपल्याला इथं लॉक करायचं आहे. तसं तर मी प्रत्येक लूपला लॉक केलं आहे जेणेकरून आपला धागा निघू नये किंवा पुन्हा कितीही हूक लावण्याचा प्रयत्न केला तरी हूक लावताना कपडा अजिबात निसटू नये यासाठी. तर अशा प्रकारे बघा तयार झालेला आहे. व्यवस्थित असं मी सगळे Loop तयार करून घेतलेत. व्ही शेप असतो लूपला, एवढं लक्षात ठेवायचं आणि त्याप्रमाणे करत राहायचं. तर अगदी जवळून दाखवते की कसे Loop आपले तयार झालेत बघा. तर खूप छान फिनिशिंग सहित हे Loop तयार झालेत. कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट करून सांगा. तुम्हाला कशी वाटली माझी पद्धत ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा.